श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 45वा. नरहरी कवींची कथा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाले, श्री गुरूंच्या अद्भुत लीला सांगाव्यात तेवढ्या थोड्याच आहेत. दुसरे एक नरहरी नावाचे कवी होते. ते हिप्परगी गावामध्ये राहत होते. ते शिवभक्त होते. ते रोज 5 श्लोक शिवस्तुतीचे रचत आणि कल्लेश्वर देवालयात जाऊन शिवाची पूजा करत. त्या हिप्परगी गावात स्वामींचा एक शिष्य राहत असे. स्वामींचे पाय आपल्या घरी लागावे या सदिच्छेने त्याने आग्रहाने स्वामींना आपल्या घरी बोलावले आणि आणले. तेथे स्वामी गेले तेव्हा सर्व ग्रामस्थ त्यांच्या दर्शनास आले, धन्य झाले. नरहरी हे मोठे भाविक कवी होते. त्यांना लोक म्हणू लागले, अहो, स्वामी सद्गुरू नृसिंह सरस्वती हे ईश्वरी अवतार येथे आले आहेत. त्यांच्या स्तुतीची काही काव्यरचना करा ना. त्यावर ते म्हणाले, मी तर शंकराची स्तुती करणार, मी मानवाची स्तुती का करू? मी नाही कवित्व करणार त्यांच्यासाठी. लोक नाराज होऊन गेले. पुढे काय झाले की ते नरहरी रात्री झोपले असता त्यांना असे स्वप्न पडले की ते कल्लेश्वराची षोडोपचारी पूजा करत आहे आणि पिंडीच्या ठिकाणी उपचारद्रव्य अर्पण करत आहे. तो ते सर्व उपचार पिंडीच्या ठिकाणी नृसिंह सरस्वती बसलेले आहेत, त्यांनाच मिळत आहे. स्वामी त्यांना म्हणत आहे, अरे तुझी माझ्यावर भक्ती नाही ना, मग मानवाची माझी पूजा कशी करतोस रे? ते जागे झाले व फारच आश्चर्य करू लागले. स्वामी व शिव हे एकच आहेत याची त्यांना साक्ष पटली. ते आणिके उरकून सद्गुरू नृसिंह सरस्वतींकडे शीघ्र आले आणि त्यांच्यापुढे साष्टांग नमस्कार घालून त्यांची स्तुती करू लागले. गुरु हे सर्व देवांपेक्षा व्यापक आणि श्रेष्ठ कसे आहेत त्यांचे स्तोत्रच त्यांनी रचले व गुरु गुणगान करून वारंवार स्वामींच्या चरणी मस्तक लवू लागले. तेव्हा स्वामी म्हणाले, तू नेहमी आमची मानव म्हणून संभावना करत होतास ना, मग आज हे काय झाले? त्यावर त्यांनी स्वतःला झालेला स्वप्न दृष्टांत सांगितला आणि म्हटले, आपण व कल्लेश्वर वेगळे नाहीत याची मला साक्ष पटली. स्वामींनी त्याला त्याच गावात राहून कल्लेश्वराची सेवा कर असे सांगितले.
पण नरहरी कवीने म्हटले, मी तुमचीच सेवा करेन, तुमच्यावरच कवित्व करेन. स्वामींना त्यांनी विनंती केली की गाणगापुरास मठात राहायला त्याला अनुज्ञा असावी. दयावंत स्वामींनी त्याला आपल्याबरोबर गाणगापुरास मठात राहण्यास नेले व नंदी अर्थात बसवरस व नरहरी हे दोघे विप्र कवी गाणगापुरास स्वामींच्या सेवेत राहू लागले. 45वा अध्याय समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.